MAHANKARYA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. गेल्या एक वर्षापासून गुहागर तालुक्याला डॉक्टर ओक देत आहेत सर्वोत्तम अशी वैद्यकीय सेवा. गुहागर तालुक्यात शृंगारतळी येथे डॉक्टर सचिन बाळकृष्ण ओक व डॉक्टर अश्विनी सचिन ओक यांचे सुसज्ज असे हॉस्पिटल. डॉक्टर सचिन ओक हे सर्जन असून त्यांनी एकशे पन्नास पेक्षा जास्त हर्निया, अपेंडिक्स, चरबीच्या गाठी काढणे यासारखी लहान मोठी ऑपरेशन केली आहेत. तर डॉक्टर अश्विनी ओक या तालुक्यातील डोळ्यांच्या एकमेव डॉक्टर असून त्यांनी चारशे पेक्षा जास्त मोतीबिंदू व डोळ्यांची इतर ऑपरेशन केली आहेत. मुंबई, मिरज, पुणे सारख्या सुविधा ते या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असून स्त्रीरोग तज्ज्ञ, हाडांचे स्पेशालिस्ट, मेडिसिनचे असे वेगवेगळे अनेक तज्ज्ञ डॉक्टर या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. शिवाय रुग्णांसाठी अॅम्ब्युलन्स ही उपलब्ध केली आहे.